पण आहेत. सर्वप्रथम मी आणि न्यायमूर्ती प्रवीण पाटील मी दोघं या जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती म्हणून आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आणि त्याच वेळेला वकील संघाचे अध्यक्ष श्री सुनील देशमुख यांचं कौतुक करतो, त्यांच्या टीमचं कौतुक करतो की त्यांनी हा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आज इथे आयोजित केला. आजच्या काळात आपण पाहतो की कुठेतरी जिव्हाळा दिसत नाही, त्याचा वनवा असल्यासारखं वाटतं. आपण उन्हाळा पाहतो, पावसाळा, हिवाळा, पण जिव्हाळा कुठे दिसत नाही. पण आज जे मान्यवर व्यासपीठावर आहेत आणि या सभागृहात आहेत त्यांना पाहिल्यावर असं वाटतंय की हा सत्कार सोहळा कमी आहे आणि जिव्हाळ्याचा सोहळा जास्त आहे, पारिवारिक आणि कौटुंबिक सोहळा जास्त आहे. आणि इथची उपस्थिती दाखवते की ज्यांच्यासाठी आपण उपस्थित आहोत ते आपले अतिशय जिव्हाळ्याचे आहे आणि म्हणून हा कार्यक्रम एक आगळा वेगळा असं मला वाटतं. मित्रांनो, आपण पुष्कळदा म्हणतो की ही व्यक्ती अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा धनी आहे, पण या वाक्यातून नेमका बोध होत नाही. माणूस कळायचा असेल तर पंक्तीला नाही, संगतीला राहावं लागतं. आणि मला ही संधी मिळाली माझ्या वकिलीच्या सुरुवातीपासून मला साहेबांच्या संपर्कात राहायची संधी मिळाली, त्यांना पाहायला मिळालं, ओळखता आलं, त्यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं. मी आणि माझ्यासारखे जे जे साहेबांच्या संपर्कात आले त्यांच्या परिसस्पर्शाने या सगळ्या व्यक्तींचं सोनं झालं. माननीय गवई साहेबांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे आणि त्यांचं विषय वेगळ्या वेगळ्या विषयांवरचं मार्गदर्शन म्हणजे मला असं वाटतं की एक ही स्वतंत्र विद्यापीठच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हा सत्कार जो होतोय तो एका व्यक्तीचा नसून या विद्यापीठातील जे जे विद्यार्थी होते त्यांचा कौतुक सोहळा सुद्धा आहे. आणि मला वाटतं नागपूरला साहेब आल्यानंतर या विद्यापीठाचे मी आणि सांबरे साहेब सुरुवातीचे विद्यार्थी.
साहेबांकडनं आम्ही इतकं शिकलो, म्हणजे जेव्हा आम्ही, जसं मी म्हटलं, सुरुवातीपासून आम्ही त्यांच्यासोबत होतो. मी नेहमी पाहिलं वकिलीत असताना की साहेबांकडे कोणताही पक्षकार येऊ द्या, त्याच्याकडे पैसा असो अथवा नसो किंवा कमी असो, साहेबांनी कधी त्याला केस करण्यासाठी नकार दिला नाही. साहेबांनी नेहमी माणसाला महत्त्व दिलं आणि गरजूंना न्याय मिळवून देणं हा त्यांचा नेहमी उद्देश राहिला. पैशाला त्यांनी कधीच महत्त्व दिलं नाही. त्यांच्या कृतीतनं नेहमी असं जाणवलं की बेदम पैसा कमवणं हे मिडिओकर ध्येय आहे, पण यापेक्षा जास्त बळ तर माणूस कमवायला लागतो आणि त्यांनी तेच केलं. इतका मोठा माणसांचा संग्रह, इतकी उपस्थिती सांगेल. जेव्हा मी न्यायमूर्ती झालो, माझा सत्कार ह्याच वकील संघाने घेतला होता amravati त, तेव्हा मी सांगितलं होतं की ज्या दिवशी माझा संपर्क माननीय बोबडे साहेब आणि माननीय गवई साहेब यांच्याशी आला, त्या दिवशीपासून माझं आयुष्य बदललं, एक दिशा मिळाली आणि यांच्याकडे पाहून मी खूप काही शिकलो आणि आज जे काही मी आहे त्याच्यात यांचा सिंहाचा वाटा मोठा आहे. न्यायमूर्ती म्हणून कसं वागावं, कर्तव्य काय असतात हेही साहेबांनी सांगितलं. खुर्ची म्हणजे कर्तव्य, खुर्ची म्हणजे वसा हेही त्यांनीच सांगितलं. प्रत्येक खुर्चीसोबत वसा येत असतो आणि खुर्चीसोबत तो वसा पत्करावा लागतो. माणसं फक्त खुर्ची उचलतात, खुर्ची मिळालं की उत्तात माततात आणि वसा सोडून देतात आणि मग खुर्ची बदनाम होते. फार आपण नेहमी पाहतो की खूपशे व्यक्ती एखाद्या खुर्चीवर बसल्यामुळे त्यांना प्रतिष्ठा मिळत असते, पण फार कमी लोक असतात की जे त्या खुर्चीच्या प्रतिष्ठेला वाढवतात. आणि गवई साहेबांसारखं उदाहरण दुसरं नाही आहे की ज्यांनी ज्या ज्या खुर्चीवर बसले त्या खुर्चीचं प्रतिष्ठा त्यांनी वाढवली, त्या खुर्चीची उंची वाढवली.
साहेब अजून एका गोष्टीला अपवाद आहे. असं म्हणतात की पायी चालणारा किडा मुंगीची हत्या होणार नाही याची काळजी घेत असतो आणि धावणारा हा तुडवत जात असतो. पण साहेबांनी आयुष्यभर धावले पण तुडवलं कोणालाच नाही. या उलट साहेब धावताना त्यांना रस्त्यात त्यांच्या मार्गात जे आले त्यांचा पण हात धरून त्यांची पण कशी प्रगती होईल याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि फार कमी पाहायला मिळतं. माणूस फक्त स्वतःचा विचार करतो, पण साहेबांनी कधीच स्वतःचा विचार केला नाही. त्यांनी नेहमी विचार केला आपल्या सोबतच्यांचा. आणि या गवई साहेबांना जर आपण पालक म्हणून पाहायचं, आणि मी त्यांना पालक म्हणून याच्यासाठी म्हणतोय की ज्या माणसाला स्पर्श न करता आधार देता येतो त्यालाच पालक या शब्दाचा अर्थ कळतो. आणि गवई साहेबांना पाहिजे आणि त्यांनी ही संधी मला दिली. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आता साजिदभाईंनी सांगितलं की साहेबांचं नाव विदेशात पोहोचायच्या आधी विदेशात गेलेलं होतं. अनेक लोक त्यांच्या नावाबद्दल विचार करत होते, बोलत होते. आणि हे कसं घडलं याच्या जेव्हा ते सांगत होते तर मला एक छोटीशी गोष्ट आठवली. ती माझ्या काही मित्रांना माहिती आहे, मी त्यांच्यासोबत शेअर केली होती, पण मला असं वाटतं की इथे ती मी शेअर करायला पाहिजे. आणि ती कथा सांगून मी माझं भाषण इथे थांबवेल. एकदा रविवारच्या दिवशी एक लहान मुलगी 4-5 वर्षाच्या नकाशा.
माननीय साहेब, प्रशासकीय न्यायमूर्ती.